कापूस पिकावर पुन्हा एकदा बोंडअळीचे आक्रमण झाल्याने कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. चंद्रपुरातील बहुतांश भागातील कापूस पिकांचे बोंडअळीने मोठे नुकसान केले आहे. आज आमदार Kishor Jorgewar यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेत पिकांची पाहणी केली. यावेळी कापूस बोंडअळीमुळे पूर्णतः खराब झाल्याचे दिसून आले. एकंदरीतच कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे बोंडअळीने शंभर टक्के नुकसान केले असल्याचे या पाहणी दौऱ्यात आमदार Kishor Jorgewar यांच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे या सर्व नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून तत्काळ पंचनामे करा अशा सूचना आमदार Kishor Jorgewar यांनी दिल्या आहे. यावेळी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
लक्ष दुसऱ्या व्हरायटीचं आपण त्याच्या बाजार पोचून डायरेक्ट कंपनीतून घेऊन कार्ड नाही परवडलं. आम्ही तर सोयाबीन टाकून दिला, कार्ड नाही परवडलं. आता आता बोंडात प्रत्येक वेळेस तर मी जाऊन पाहू शकत नाही.
झाला ते किडक झाल्यावर फुटल काय?
आता तेवढं मला मला खूप हे नसतं, जेव्हा पिकल तेव्हा अंदाज निघतो ना. मी त्यांनाही सांगितलं तुम्हाला.
अनियमित पाऊस आणि सततच्या वातावरणातील बदलामुळे शेतकऱ्यांना दरवर्षी नुकसानीचा सामना करावा लागतो. यंदाही मोठ्या आशेने फुलवलेलं शेत बोंडअळी आणि मावासारख्या रोगाने नष्ट केलं आहे. त्यातच परतीच्या पावसाचाही शेतपिकांना चांगलाच फटका बसला असून तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. त्यामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत आलाय. दरम्यान आज आमदार Kishor Jorgewar यांनी विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण भागांचा दौरा करत नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. यावेळी आमदार Kishor Jorgewar यांनी मारडा, पिपरी, धानोरा गावांना भेट दिली. उगवलेल्या कापसाच्या बोंडावरच बोंडअळीने आक्रमण केल्याने मोठे नुकसान झाले असून वेचणी करणे शेतकऱ्यांना कठीण झाले आहे. उत्पादन खर्च प्रचंड वाढत असताना उत्पादनात होणारी घट शेतकऱ्यांपुढे मोठे संकट आहे. मात्र आमदार Kishor Jorgewar यांच्या पाहणी दौऱ्यानंतर नुकसानीचा मोबदला मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. आमदार Kishor Jorgewar यांनीही पाहणी दौऱ्यादरम्यान उपस्थित असलेल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना केल्या असून या नुकसानीची माहिती कृषी मंत्री यांना देणार असल्याचेही आश्वासन दिले आहे.
आज सकाळपासनं मी चंद्रपूरच्या ग्रामीण भागातील गावांमध्ये भेट देत आहे. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी आल्या की यावर्षी बोंडअळी जी आली आहे या बोंडअळीमुळे शंभर टक्के पीक उद्ध्वस्त झालं. एकीकडे सोयाबीनचं पीक ह्या अति अवकाळी पावसामुळं नुकसान झालं, आता दुसरं कापसालासुद्धा शंभर टक्के नुकसान या ठिकाणी दिसत आहे. जे आलं, जे हाताशी आलेलं पीक, चांगले बोंड आलेलं आहे, याच्यामध्ये अळीच्या प्रादुर्भावामुळं संपूर्ण बोंड त्या ठिकाणी खराब झालेला आहे, शंभर टक्के पिकांचं नुकसान झालेलं आहे. म्हणून मी हा पाहणी केल्यानंतर आज जिल्हाधिकारी महोदयांना भेटेल व तसंच कृषी मंत्र्यांना भेटून या भागातल्या बोंडअळीने झालेल्या नुकसान शेतांचे पाहणी केली पाहिजे, पंचनामे ताबडतोब केले पाहिजे आणि सोबतच या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणचा मोबदला कसा लवकरात लवकर देता येईल या दृष्टिकोनासुद्धा मी प्रयत्न करणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.